अवकाळी पावसामुळे चिपळूणमधल्या डेरवणमध्ये नुकसान झाले. राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम हे पाहणीसाठी पोहोचले. तत्काळ पंचनामे आणि मदत मिळावी यासाठी यंत्रणेला सूचना सुद्धा केल्यात. वादळी पावसामुळे या भागातील 26 घरांची पडझड तर काहींची घरावरील पत्रा शेड हे उडून गेलेत. या भागातील आंबा कलमे पडून जमीनदोस्त झाली आहेत. गेल्या 24 तासापासून इथला विद्युत पुरवठा हा खंडित आहे.
प्रचंड नुकसान झालंय. प्रत्येक घराबादापासून ज्या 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 ठिकाणी जाल तिथं नुकसान प्रचंड झालेलं आहे. अनेक लागती कलमं असतील, फणसाची झाडं असतील, ही झाडं देखील उन्मळून पडलेत. ही झाडं काही घरांवर पडलेत, काही ठिकाणच्या वर्कशॉपवर पडलेत, काही गाड्यांवर देखील पडलेत. आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं नुकसान झालं की शासनाने तातडीने दखल घेणं ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरजेचं आहे. थोडंसं निकष बाजूला ठेवून, कारण अंशतः घर जरी 80% पडलं ते 6,500-7 हजारचाच नुकसान भरपाई मिळतं. तर हे निकष देखील बाजूला ठेवून पूर्ण घर मोडलं ह्याच्याप्रमाणे निकषात सुधारणा करून जर पैसे मिळाले तर लोकांचं थोडं तरी नुकसान त्यामध्ये भरून येईल.